एकीकडे म्हणतात 9 लाख कोटीचं कर्ज झालंय, परत म्हणतात नाही नाही अजून 2 लाख कोटी कर्ज काढा, काय बिघडत नाही, परंतु पैसे देऊन टाका, असं नाही. काही त्याला आर्थिक शिस्त ठेवावी लागते आणि त्या सगळ्या गोष्टीचा साकल्याने विचार करून हे महायुतीचं सरकार अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी काम करतंय. मला सर्व सन्माननीय सदस्यांना एक गोष्ट सांगायची की आपण केलेल्या ज्या काही वेगवेगळ्या सूचना आहेत त्याची नोंद आम्ही घेतलेली. आज वेळेच्या अभावी बाकीच्या माझ्या सन्माननीय मंत्री महोदयांना त्या त्या विभागाच्या आपले आपले मतं तिथं मांडता आली नाही, पण जे काही रस्त्याच्या संदर्भामध्ये सांगितलं असेल किंवा विशेषतः काहींनी आम्ही जे काही मदत पुनर्वसन विभागाकडनं केंद्र सरकारला अहवाल जायला पाहिजे होता त्याच्याबद्दलचा पण ओहापोह इथं करण्यात आला. अध्यक्ष महोदय, त्याबद्दल मला आपल्यामार्फत सभागृहाला सांगायचं आहे की राज्यामध्ये काही महिन्यापूर्वी जो नैसर्गिक आपत्ती ज्या पावसामुळं मोठ्या प्रमाणावर हानी झाली त्याबाबतचा सविस्तर अहवाल आम्ही राज्य सरकारच्या वतीनं 27 नोव्हेंबरला पाठवला. दुसरा अहवाल 1 डिसेंबर रोजी पाठवला आणि ह्या अहवालामध्ये केंद्र शासनाला तो सादर केलाय. नैसर्गिक आपत्तीच्या अनुषंगाने पाहणी करण्यासाठी केंद्र सरकारने पण 8 अधिकाऱ्यांचं पथक 3 ते 5 नोव्हेंबरच्या दरम्यान राज्यात पाहणीसाठी पाठवलेलं होतं. या पथकाने राज्यातील साधारण 4 जिल्हे त्यांनी बघितले, एक धाराशिव, दुसरा सोलापूर, तिसरा अहिल्यानगर, चौथा बीड. आणि केंद्र सरकारकडं आपण मदतीच्या करता मागणी पण जवळपास 29,781 कोटी रुपयाची अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी केलेली आहे. एक गोष्ट खरी आहे, सभागृहामध्ये काही सन्माननीय लोकसभा सदस्यांनी मुद्दा उपस्थित करत असताना त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलं, परंतु माझ्याकडे रेकॉर्ड आहे कुठल्या कुठल्या तारखेला कुठल्या कुठल्या आमचे पत्र त्या ठिकाणी गेली. आणि नुसतं इथंच नाही तर अध्यक्ष महोदय, पंतप्रधान ज्यावेळेस यावेळेस 2 का 3 वेळेला महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले होते आणि गृहमंत्री अमित शाह साहेब पण आलेले होते, त्यावेळेस मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी या विषयावर त्यांच्याशी चर्चा केली. त्यांनी पण सांगितलं की आमची पद्धत असते, आमच्या 2 टीम येतील, अजून एक टीम अध्यक्ष महोदय आत्ता डिसेंबरमध्ये येणार आहे, ती साधारण तिथलं अधिवेशन चालू आहे पण 14 का 15 डिसेंबरला अशी साधारण अजून एक टीम त्यामध्ये येणार आहे. आणि त्याच्यामुळं आपल्या राज्य सरकारकडनं जेवढे काही आम्हाला निधी उपलब्ध करून देता येईल तो तर करून देण्याचा प्रयत्न या बळीराजाकरता, ह्या शेतकऱ्याच्या करता आम्ही केलेला आहेच. ते आमचं कर्तव्य आहे, त्या कर्तव्याच्याच भावनेतनं अध्यक्ष महोदय आम्ही केला आहे. पण त्याचबरोबर केंद्राचा पण आणि त्याच्यात त्या दोन्ही वेळेस म्हणजे गृहमंत्री अमित शाह साहेबांना आम्ही भेटलो आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना भेटलो आणि शिवराज सिंह चौहान साहेबांना पण भेटलो आणि तिघांनी सांगितलं की तुम्ही काळजी करू नका, साधारण आमचं अशा प्रकारचं नैसर्गिक संकट देशातल्या कुठल्याही राज्यावर आलं तर त्याला मदत करण्याची भूमिका नेहमीच केंद्र सरकारने स्वीकारलेली आहे, घेतलेली आहे आणि त्याच्यातनं तुम्हाला आम्ही निश्चितपणे मदत करू. त्याच्यामुळे आम्हाला पण अपेक्षा आहे की तिथनं निश्चितपणे मदत होईल. त्याचबरोबर डीबीटीद्वारे देखील ह्या सगळ्या रकमा देण्याचा प्रयत्न, मग बियाणं असेल, इतर बाबींच्या करता असेल किंवा जे मदत आम्ही शेतकऱ्यांना केलेली आहे त्या मदतीच्या बाबतीमध्ये असेल ती पण देतोय. याच्या व्यतिरिक्त अध्यक्ष महोदय, जर कुठल्या सन्माननीय सदस्यांच्या मतदारसंघामध्ये काही शेतकऱ्यांचं नुकसान होऊन देखील <clears throat> त्यांना मदत राहिली असेल तर त्याच्याही संदर्भामध्ये दर आठवड्याला मुख्यमंत्री महोदय कॅबिनेट मीटिंग घेत असतात. त्या कॅबिनेट मीटिंगमध्ये पण आमचा आढावा असतो आपत्ती व्यवस्थापनाच्या संदर्भामध्ये <clears throat> आणि मदत पुनर्वसनाच्या संदर्भामध्ये कृषीच्या बद्दल की काय काय परिस्थिती आहे आणि त्याचा आढावा घेऊन तशा प्रकारच्या सूचना ताबडतोब चीफ सेक्रेटरीला देऊन त्यांच्या मार्फत सगळ्या राज्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांना तशा प्रकारच्या सूचना अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी दिल्या जातात. ही पण गोष्ट मी सभागृहाच्या लक्षामध्ये आणून देऊ इच्छितो. अध्यक्ष महोदय, आज ह्या सगळ्या चर्चा होत असताना मला एक गोष्ट सभागृहाला सांगायची की मी आपल्या बाकीच्या सगळ्यांचाच जे विषय होते त्याला मी स्पर्श करू शकलो नाही, ही मी गोष्ट मान्य करतो वेळेअभावी. परंतु अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2025-26च्या डिसेंबर 2025च्या हिवाळी अधिवेशनात महसूल व वन विभागाच्या बाब क्रमांक 41 ते 54 मधील अनिवार्य व कार्यक्रमावरील खर्चाकरता रुपये 15,721 कोटी 8,42,000, कृषी पशुसंवर्धन दुग्ध विकास व मत्स्य व्यवसाय विभागाच्या बाब क्रमांक 55 ते 86 मधील अनिवार्य व कार्यक्रमावरील खर्चाकरता 6 रुपये 616 कोटी 21,39,000 आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या बाब क्रमांक 120 ते 154 मधील अनिवार्य व कार्यक्रमावर खर्चाकरता रुपये 6,347 कोटी 41,30,000 इतक्या रकमेच्या पुरवणी मागण्या मंजुरी करण्याची विनंती मी सन्मान्य सभागृहाला त्या ठिकाणी करतो. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीनं 2025-26 या वर्षातील बाब क्रमांक 1 ते 497 मधील अनिवार्य कार्यक्रमावरील खर्चाकरता रुपये 75,286 कोटी 37,59,000 इतक्या रकमेच्या पुरवणी मागण्या एकत्रितरित्या मंजूर करण्याची विनंती देखील सन्माननीय सभागृहाला त्या ठिकाणी करतो. आणि जे बिलं राहिलेली आहेत त्याच्याबद्दल देखील आम्ही नियोजन केलेलं आहे. आम्ही टप्प्याटप्प्यामध्ये ती बिलं देणार आहे. शेवटी अधिवेशन चालू आहे, पण 14 का 15 डिसेंबरला अशी साधारण अजून एक टीम त्यामध्ये येणार आहे.
आणि त्याच्यामुळं आपल्या राज्य सरकारकडनं जेवढे काही आम्हाला निधी उपलब्ध करून देता येईल तो तर करून देण्याचा प्रयत्न या बळीराजाकरता, ह्या शेतकऱ्याच्या करता आम्ही केलेला आहेच. ते आमचं कर्तव्य आहे, त्या कर्तव्याच्याच भावनेतनं अध्यक्ष महोदय आम्ही केला आहे. पण त्याचबरोबर केंद्राचा पण आणि त्याच्यात त्या दोन्ही वेळेस म्हणजे गृहमंत्री अमित शाह साहेबांना आम्ही भेटलो आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना भेटलो आणि शिवराज सिंह चौहान साहेबांना पण भेटलो आणि तिघांनी सांगितलं की तुम्ही काळजी करू नका, साधारण आमचं अशा प्रकारचं नैसर्गिक संकट देशातल्या कुठल्याही राज्यावर आलं तर त्याला मदत करण्याची भूमिका नेहमीच केंद्र सरकारने स्वीकारलेली आहे, घेतलेली आहे आणि त्याच्यातनं तुम्हाला आम्ही निश्चितपणे मदत करू. त्याच्यामुळे आम्हाला पण अपेक्षा आहे की तिथनं निश्चितपणे मदत होईल. त्याचबरोबर DBTद्वारे देखील ह्या सगळ्या रकमा देण्याचा प्रयत्न, मग बियाणं असेल, इतर बाबींच्या करता असेल किंवा जे मदत आम्ही शेतकऱ्यांना केलेली आहे त्या मदतीच्या बाबतीमध्ये असेल ती पण देतोय. याच्या व्यतिरिक्त अध्यक्ष महोदय, जर कुठल्या सन्मान्य सदस्यांच्या मतदारसंघामध्ये काही शेतकऱ्यांचं नुकसान होऊन देखील <clears throat> त्यांना मदत राहिली असेल तर त्याच्याही संदर्भामध्ये दर आठवड्याला मुख्यमंत्री महोदय कॅबिनेट मीटिंग घेत असतात. त्या कॅबिनेट मीटिंगमध्ये पण आमचा आढावा असतो आपत्ती व्यवस्थापनाच्या संदर्भामध्ये <clears throat> आणि मदत पुनर्वसनाच्या संदर्भामध्ये कृषीच्या बद्दल की काय काय परिस्थिती आहे आणि त्याचा आढावा घेऊन तशा प्रकारच्या सूचना ताबडतोब चीफ सेक्रेटरीला देऊन त्यांच्या मार्फत सगळ्या राज्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांना तशा प्रकारच्या सूचना अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी दिल्या जातात. ही पण गोष्ट मी सभागृहाच्या लक्षामध्ये आणून देऊ इच्छितो. अध्यक्ष महोदय, आज ह्या सगळ्या चर्चा होत असताना मला एक गोष्ट सभागृहाला सांगायची की मी आपल्या बाकीच्या सगळ्यांचाच जे विषय होते त्याला मी स्पर्श करू शकलो नाही, ही मी गोष्ट मान्य करतो वेळेअभावी. परंतु अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2025-26च्या डिसेंबर 2025च्या हिवाळी अधिवेशनात महसूल व वन विभागाच्या बाब क्रमांक 41 ते 54 मधील अनिवार्य व कार्यक्रमावरील खर्चाकरता रुपये 15,721 कोटी 8,42,000, कृषी पशुसंवर्धन दुग्ध विकास व मत्स्य व्यवसाय विभागाच्या बाब क्रमांक 55 ते 86 मधील अनिवार्य व कार्यक्रमावरील खर्चाकरता 6 रुपये 616 कोटी 21,39,000 आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या बाब क्रमांक 120 ते 154 मधील अनिवार्य व कार्यक्रमावर खर्चाकरता रुपये 6,347 कोटी 41,30,000 इतक्या रकमेच्या पुरवणी मागण्या मंजुरी करण्याची विनंती मी सन्मान्य सभागृहाला त्या ठिकाणी करतो. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीनं 2025-26 या वर्षातील बाब क्रमांक 1 ते 497 मधील अनिवार्य कार्यक्रमावरील खर्चाकरता रुपये 75,286 कोटी 37,59,000 इतक्या रकमेच्या पुरवणी मागण्या एकत्रितरित्या मंजूर करण्याची विनंती देखील सन्माननीय सभागृहाला त्या ठिकाणी करतो. आणि जे बिलं राहिलेली आहेत त्याच्याबद्दल देखील आम्ही नियोजन केलेलं आहे. आम्ही टप्प्याटप्प्यामध्ये ती बिलं देणार आहे. शेवटी राज्य सरकारची एक वेगळी ओळख आहे, त्याला कुठेही डाग लागणार नाही अशा प्रकारची काळजी राज्याचे मुख्यमंत्री आणि आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आमचं मंत्रिमंडळ घेतोय. ही पण गोष्ट आपल्या मार्फत मी राज्याला आणि राज्याच्या या सभागृहाला मी सांगू इच्छितो. धन्यवाद.